नमस्कार मित्रांनो, नवीन एका मिनी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मंदिराकडे इंदुलकर महाराजांचे कीर्तन आयोजन केलते, तेच पाहण्यासाठी आलतो. मला यायला थोडा उशीर झालता. तर इंदुलकर महाराजांचे कीर्तन सुद्धा सुरू झालते, आपली मित्रमंडळी सुद्धा आलते. तर मग चला म्हणलं मग इंदुलकर महाराजांचे कीर्तन पाहायला जाऊया. तर इंदुलकर महाराजांचे कीर्तन पाहण्यासाठी गर्दी तर तुम्ही बघू शकता किती झालेली आहे. तर चला मग डायरेक्ट आपल्या मित्रमंडळाकडे गेलो, मित्रमंडळीला हाय हॅलो केलं. मग मित्रमंडळी सुद्धा इंदुलकर महाराजांचे कीर्तन ऐकत बसलेले. इकडे इंदुलकर महाराजांचे कीर्तन चालू झालं, मी पण बसलो मग इंदुलकर महाराजांचे कीर्तन ऐकत. तर तुम्ही इंदुलकर महाराजांचे कीर्तन पहा.
भजन करा.
तर मित्रांनो, अशा प्रकारे इंदुलकर महाराजांचं कीर्तन 2 तास चाललेलं आहे मोहोळमध्ये. तर आता हे कीर्तन संपलेलं आहे. तर तुम्ही गर्दी बघू शकता किती झालेलं आहे इंदुलकर महाराजांचे कीर्तन पाहण्यासाठी. तर आता सर्वजण चाललेले आहे आपल्या घरी. तर इंदुलकर महाराज सुद्धा चाललेले आहेत आपल्या आपल्या घरी. रातचा मिनी ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. मिनी ब्लॉग आवडल्यास लाईक करा आणि फॉलो करायला विसरू नका. बाय.